तर लिटरली ना असं आपण एखाद्या वस्तूला पिन करतोय तसं काहीतरी टोचतंय, म्हणजे असं लिटरली दिसतंय तिकडे मार्क दिसत हो लिट दिसतंय मला की ते मार्क असे येतात आहेत त्याच्यावर, को दिख नाही रहा आणि डोळे वगैरे चोळायला लागली ती. मी बघितलं तिच्या डोळ्यामध्ये ना जेव्हा, तेव्हा असं एखादी सुई अशी टोचतो ना आपण, तसं असे डाग डाग पडतात आहेत डोळ्यामध्ये, डॉट पडत होते रेड कलरचे. तर कॉलवर विचारलं गेलं तिला की घर में सब ठीक है क्या? तर मला ऐकलंय, मी बघितलंय, त्यांनी सांगितलंय, तिच्या केलेलं होतं ते करणी केलेली, म्हणजे तिचा यूज करून तिने तिला त्रास दिलेला.
तर नमस्कार मित्रांनो, तुमचं सहर्ष स्वागत आहे आपल्या या भयंकर स्टोरीजमध्ये. आणि आज आपण या चॅनलची पहिली स्टोरी ऐकणार आहे. अ, पहिली स्टोरी सांगणार आहे आपला भाऊ दीपेश. आणि मला असं वाटतं जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुम्हाला अजून खूप साऱ्या भयंकर स्टोरीज आपल्या या चॅनलवरती ऐकायच्या आहेत. तर आपण या स्टोरीला आता चालू करूया. मला असं वाटतं स्टोरी चालू करण्याच्या आधी तू तुझी ओळख करून दे आपल्या ऑडियन्सला.
नमस्कार, अ, मी दीपेश मालवणकर. मी राहायला गिरगावला होतो पहिला. वसईला मी एक सलून ओपन केलं आहे, एक्स्ट्रीम ब्युटी स्टुडिओ. मी एक स्वतः मसाज थेरपिस्ट आहे. तर आज मी तुम्हाला एक जी स्टोरी सांगणार आहे ती माझ्यासोबत आणि माझ्यासमोर जी घडली आहे ती मी सांगणार आहे स्टोरी.
ओके.
आणि खूप म्हणजे कधी न विसरता येणारी अशी ती स्टोरी आहे. म्हणजे माझ्या आयुष्यामधली असं पहिल्यांदा घडलं असेल काहीतरी की की मी ते विसरू शकत नाही.
ओके, तर मला असं वाटतं आपली ही पहिली भयंकर स्टोरी आपण चालू करावी.
मी म्हणजे साधारणतः बघायला गेलं तर एक अ, पावणे दोन किंवा सव्वा दोनचा काळ असेल, रात्रीची वेळ होती.
अच्छा, रात्रीची गोष्ट आहे ही.
म्हणजे मी झोपलेलो पण आणि अचानक एक आवाज यायला लागला की आरडाओरडा चालू झाला हे ते. मला वाटलं थोड्या वेळापूर्वी की मी काहीतरी स्वप्न बघतोय, पण आवाज जास्तच व्हायला लागला. म्हटलं हे स्वप्न नाही, हे काहीतरी घडतंय कुठेतरी. तर बघायला गेलो तर दरवाजा उघडला पहिला, बघूया आधी काय आहे, का
कुठून आवाज येतोय?
आवाज कुठून येतोय नक्की. तर त्याच्यामध्ये म्हटलं आता दरवाजा उघडला, आवाज काहीतरी वेगळेच यायला लागले, म्हणजे एकदम व्हॉइसच तो वेगळा.
तू तिथे घरी घरी होतास ना?
हां, मी घरीच होतो, झोपलेलो होतो.
म्हणजे तुझ्या घरातली गोष्ट आहे ही.
माझ्या घरातली नाही आहे, माझ्या घराच्या बाजूला घडतंय असं आवाज येतोय.
अच्छा, आणि तिकडनं तुला आवाज येतोय.
पण झोपलेलं मला वाटत होतं की मला स्वप्न पडलंय, की स्वप्नात काहीतरी होतंय. तर मी बाहेर आलो, बघतो तर आवाज यायला लागला, आवाज आणखी मोठ्याने यायला लागला. दरवाजा बंद होता. तर मी बघितलं, आवाजाचा अंदाज घेतला आणि बघितलं की एक आमच्या म्हणजे जवळपास एक घर आहे, तिकडनं आवाज येतोय.
तर बघितलं, त्यांना विचारलं, दरवाजा ठोकला. म्हटलं, "काय झालं?" तर अ, दरवाजा आधी ओपन नाही केला. नॉक केला. बोललो, "काय झालं?" पण दरवाजा उघडल्यानंतर ते बोलायला लागले की "काय नाही." म्हटलं, "काहीतरी झालंय, तुम्ही सांगा."
ह्या म्हणजे इकडनं आवाज येतोय, काहीतरी झालंय.
काहीतरी झालंय.
बरोबर.
नाही, काय नाही. तर असं होतंय. ते मला बोलले की असं-असं झालंय. बोललो, "ठीक आहे, मी येऊ का?" बोललो, "हां, या." तर त्याच्या थोड्या वेळाने आणखी काही आमच्या चाळीतील माणसं अशी जमा झाली तिकडे. तर मी जे बघितलं ते म्हणजे एवढं भयानक होतं ना, की ती एक मुलगी होती. तिच्याबरोबर हे घडलं होतं. लहान एक मुलगी होती.
म्हणजे तुझ्या बाजूला राहणारी एक लहान पोरगी होती, तिचा आवाज येत होता तुला वरडण्याचा.
तिच्याबरोबर. तिचा आवाज होता. पण आवाज दुसराच होता. मुलगी ती होती, पण तिचा तोंडातून निघणारे जे उच्चार होते, तिचा आवाज होता तो वेगळा होता. गेलो घरामध्ये, म्हटलं, "काय झालं? क्या हुआ?" तर ते बोलले की "कुछ नहीं." तर मी घरात जसा एंट्री मारली ना,
कोण बोललं असं?
तिचे आई-वडील, "कुछ नहीं." तर बोललो, "ठीक है." तो क्यों?
म्हणजे ते महाराष्ट्रीयन नव्हते,
महाराष्ट्रीयन नव्हते. बेंगॉली होते.
बेंगॉली होते. ओके.
बंगाली होते. तर गेलो घरामध्ये, जस्ट मी असं बसणार तेवढ्यामध्ये आवाज आला की "कोण है?" म्हणजे आवाज विचित्र होता तू मतलब.
त्या पोरीने आवाज,
हां, पोरीने आवाज काढला की "कोण है तू?" बोललो, "ए चुप, शांती, ज़्यादा बोल मत, रुक जरा." तर हां, मी बोललो.
तू बोलला.
तर त्याच्यानंतर मी बसायला गेलो. "क्यों बैठ रहा है?" हां, ती बोलली, "क्यों बैठ रहा है इधर?" मी बोललो, म्हटलं प्रकार काहीतरी वेगळा दिसतो आपल्याला, म्हणजे काहीतरी घडतंय तिच्यासोबत. बोललो, "ठीक आहे, बघूया आपण." तिच्या आईला बोललो की "थांबा, आपण काहीतरी पर्याय निघेल." बाकीची आजूबाजूची पण लोकं होती साप.
हा, म्हणजे सर्व एकत्र जमा झाले.
सगळं एकत्र जमा झालेले, बघत होते की काय होतंय.
सर्व एकत्र बघत होते आणि समजलं असेल सर्वांना की काहीतरी हा वेगळाच विषय वाटतोय.
हां, वेगळंच काहीतरी आहे. तर मी गेलो, बसलो. तर तिच्या आईला बोललो, "देखो, वो कुछ भी रिएक्ट करेगी ना, आप उसको आन्सर मत देना उसका, मतलब कुछ जवाब मत देना." ते बोलले, "अ, ठीक है, चलेगा." तर मी तिला काही प्रश्न विचारले, तर तिची वेगळीच उत्तर देत होती, पण ती वेगळ्या आवाजात देत होती उत्तर. नंतर थोड्या वेळाने काही क्षणातच म्हणजे बोलते, "अरे दीपेश भैया, क्या कर रहे हैं आप इधर अभी?"
सडनली चेंज झाली.
सडनली चेंज, म्हणजे नॉर्मल जे नॉर्मल जे तिचं रूप होतं, जी जशी बोलायची तसं करायची, तशी ती पटकन बोलायला लागली मला. हां, बोललो, मतलब क्या हुआ मतलब? बोललो, "ठीक है. कुछ हुआ नहीं ना?"
तर मी अशी थोडंसं वेगळे म्हणजे थोडं तिला ओरडलो अंगावरती तिच्या. जसं अंगावर ओरडलं परत तेच, परत परत तोच आवाज, परत हेच. तिच्या आईला बोललो, "एक काम करा जरा मला तुमच्याकडे झाडू असेल हिऱ्याची, हिऱ्याची म्हणजे जो खराटा म्हणतो आपण त्याला, ते. तर ते द्या जरा मला." आता लिटरली आपण स्वतः जरी कधी अनुभव घेतला असेल, की एखादी काठी हिऱ्याची जर आपण पायावर मारली, तर वळ उठतात, बरोबर? मी लिटरली तिला ना झाडूचा एक फटका मारलेला. फटका मारला, जोरात मारलेला. आणि जेव्हा बघितलं ना, तर तिच्या पायावरती एकही निशाण नव्हतं. जर एक काठी मारून आपण जर निशाण येऊ येऊ शकतं
नाही पडतो जर एखादी अशी काठी मारली ना, पडतो निशाण.
किंवा आपण किंवा ट्युशनला गेला असाल तुम्ही, कधी शाळेत गेला असाल, तर त्या टायमाला तुम्ही बघितलं असेल, की टीचरांनी आत्ताच्या पोरांना तर काय हेच नाही म्हणजे, तर अ, त्याच्यामध्ये जर मारली काठी ना, तर एखादा वळ तरी उठतोच. पट्टी जरी मारली हातावर तरी वळ उठतो.
उठतोच, उठतोच. बरोबर आहे.
तर त्याच्यातला प्रकार काहीच नाही. तरी बोललो बोललो, "ये कुछ तो अलग है इसमें." तर अ, म्हटलं बघूया काय होतंय ते. नंतर ती काय-काय वस्तू मागायला लागली, की मला हे द्या.
पूर्ण रात्रभराची गोष्ट आहे का? त्याच रात्रीची गोष्ट आहे ही?
त्याच रात्रीची गोष्ट त्याच रात्रीची गोष्ट आहे पूर्ण. तर मला हे द्या, काहीतरी वस्तू द्या किंवा कुंकू द्या, हे द्या, असं करा, तसं करा. नंतर बोललो, "कुछ देना मत उसको." काहीच देऊ नका म्हटलं तिला. जी हां, आई-वडिलांना बोललो, काहीच देऊ जे मागेल ती तिचे जर हट्ट पुरवले आता, तर ती प्रत्येक गोष्ट मागत बसणार. आणि तिच्याकडे तर बघूच नका आणि तिच्यावर हसू पण नका. परत थोड्या वेळाने आपलं तेच नॉर्मल, "अरे कैसे है आप? अभी क्या ऐसा वैसा है वो." त्याच्यानंतर ते झालं. बसलो. मग परत तिच्या आई-वडिलांशी बोलत होतो. परत थोड्या वेळाने तिचं काहीतरी हे चालूच आहे. नंतर
म्हणजे हे रात्रभर चालूच होतं?
रात्रभर चालूच आहे. रात्रभर चालू आहे. नंतर थोड्या वेळाने काय सांगताय मला ती, "अरे बचाओ, बचाओ मेरे को, मेरे पैर में कुछ चुभ रहा है. मेरे पैर में कुछ चुभ रहा है." बोललो, "पैर में मतलब किधर तेरे को चुभ रहा है? वो बता ना पहिले, तो हम देख सकते हैं." तर तिने सांगितलं काय मांडीवर माझ्या टोचतंय काहीतरी.
तो आवाज तिचा होता की वेगळा आवाज होता?
आवाज वेगळा होता. वेगळा होता आवाज, की मेरे पैर में चुभ रहा है कुछ. बोललो, "कुछ नहीं." त्यांना बोललो, तिच्या आईला बोललो, की जरा आपण बघूया का तिच्या पायावरती? ती बोलली, "ठीक आहे, देखते." तर तिची जवळ-जवळ अ, ढोपराच्या वरपर्यंत असं फक्त तिने मॅक्सी घातलेली होती. तर ढोपराच्या वरपर्यंत तिची मॅक्सी जेव्हा वर केली ना, तर लिटरली ना असं आपण एखाद्या वस्तूला पिन करतोय, तसं काहीतरी टोचतंय. म्हणजे असं लिटरली दिसतंय तिकडे मार्क दिसत होत लिट दिसतंय मला, की ते मार्क असे येतात आहेत त्याच्यावरती.
म्हणजे दिसत होतं, लिटरली दिसत होतं. बापरे!
ओके. त्याच्यानंतर परत ती बोलायला लागली, "नहीं मेरे आ आ आँख में जलन हो रहा है, आँख में कुछ चुभ रहा है, कुछ समझ में नहीं आ रहा है, मेरे को दिख नहीं रहा है" आणि डोळे वगैरे चोळायला लागली ती. मी बघितलं तिच्या डोळ्यामध्ये ना जेव्हा, तेव्हा असं एखादी सुई अशी टोचतो ना आपण, तसं असे डाग डाग पडतात आहेत डोळ्यामध्ये, डॉट पडत होते रेड कलरचे. मी बोललो, हे क- म्हणजे खतरनाक काहीतरी अ, वेगळाच भयंकर प्रकार आहे हा.
आणि हिला खेळवतंय.
हां.
हां.
तर म्हटलं तिच्या आईला बोललो, म्हटलं, "एक देखो जरा कि ये मेरे को कुछ अलग ही लग रहा है." तो बोलले, "ठीक है, अभी है सब देखते हैं, आपके पास कुछ है क्या उपाय इसके ऊपर?" बोलो, "उपाय तो देखो, उपाय ढूंढेंगे तो सब मिलेगा, वैसे कुछ नहीं है. लेकिन थोड़ा टाइम रुको, ये क्या और करती है देखते हैं." ती बोलली, "हां, ठीक आहे, चालेल." नंतर थोड्या वेळाने एक म्हणजे एक साडेतीन साडेतीन पावणे चारच्या दरम्यान एक कॉल आला.
कोणाला?
तिच्या आईला, त्या मुलीच्या आईला.
त्या मुलीच्या आईला कॉल आला.
कॉल आला.
ओके.
आणि कॉलवर असं विचारलं गेलं, मी ति तिच्या आईला विचारलं, म्हटलं, "अभी टाइम बोला इतना हो गया, अभी कौन कॉल कर रहा है आपको?" तर कॉलवर विचारलं गेलं तिला, की "घर में सब ठीक है क्या?"
कोण होतं कॉलवर?
आता कोण होता तो सांगितलं नाही तिने मला.
हां. सांगितलं नाही त्यांनी. ओके.
ती बोलली, की "हां, घर में सब ठीक है." बोललो स्पीक तिला मीच बोललो स्पीकरवर ठेव फोन, म्हणजे काय बोलतोय समोर ते समजेल.
हं. ऑब्व्हियसली चार वाजता कॉल येणार तर शॉक झाले तुम्ही, बरोबर.
ती हां. ती ॲक्चुअली बंगालीमध्ये बोलली. नंतर तिला विचारलं मी बोललो, "क्या बोली वो?" ती बोलली, "घर में सब ठीक है क्या? ऐसा पूछा मेरे को." बोललो, "घर में सब ठीक है. अभी टाइम क्या हुआ है? साढ़े तीन पौने चार बज गए. इतने रात को तो कोई पूछेगा नहीं ना. अगर किसी का कोई हॉस्पिटल में है या कुछ है, कुछ हो गया उसके घर में ॲडमिट है."
हं. ॲडमिट आहे, कोणाला माहिती आहे, तर एक काळजीसाठी कॉल.
हां, तर ते विचारू शकतात काळजीप्रमाणे, की काय सगळं व्यवस्थित आहे का घरामध्ये?
बरोबर, बरोबर.
पण अचानकमध्ये असा फोन येईल आणि तुला कोण विचारेल, की कसं आहे बाबा घरामध्ये चालू आहे. तर मी बोललो, "देख, अभी अपने को क्लू मिल गया है. ये जिसने आपको फोन किया है ना, ये सब कांड करने वाला वही इंसान है."
अरे! आणि तो नातेवाईक होता का?
ऑलमोस्ट नातेवाईकच असणार. कारण की नातेवाईक अशा अननोन फोन तर कोण करून विचारणार नाही, की की असं होतंय.
बरोबर आहे. हं.
बोलले, "ठीक आहे."
मग तुम्हाला समजलं की अ, हां, की ह्यानी मुद्दाम विचारलंय, की मी जे काही करतोय ते तिकडे इफेक्ट होतोय का ह्यासाठी त्यांनी कन्फर्मेशनला कॉल केला.
हां, एक्झॅक्ट थोडक्यात समजलं, की करणारी व्यक्ती ही आहे. हां. होतंय का? बस, बस, बस. Perfect, perfect. Confirmation तिने घेतली. तर मी तिला काय बोललो, की "आप फ़ोन करो उसको और बताओ कि कुछ नहीं है, सब ठीक है. हम सो रहे थे." बोललो, "ठीक आहे, चालेल."
ते झालं रात्री आणि त्याच्यानंतर थोडं तिला शांत केलं, थोडं तिला गंगाजल वगैरे थोडं शिंपडलं, तर ती आणखी हे करायला लागली, प्रत्युत्तर द्यायला लागली, की छोडो मेरे को.
हं. भडकले.
भडकली म्हणजे म्हणजे छोडो मेरे को, मेरे को ये मत करो, मैं तो छोडूंगी नहीं इसको, उसको मारूंगी. तो तेरा नाम तो बता, कौन है, क्या है, क्या काम के लिए तू इधर?
तू विचारलं.
हां, मी विचारलं तिला, तू नाम तो बता.
हं, हं.
कारण की हे लोकं मी बघितलं मला की ते बोलतात आपल्याबरोबर ती. पण जर आपण जर त्यांना फसलो ना, त्यांच्या बोलण्याला जर आपण फसलो ना, हे म्हणजे आता त्याच्यानंतर पण नंतर मी ह्याच्यावर भरपूर रिसर्च म्हणजे कसं अ, एका ठिकाणी जाऊन बघितलं, काही दर्ग्यांमध्ये बघितलं, काही ठिकाणी जाऊन बघितलं, की हे नक्की काय आहे? तर ते समजलं की ती व्यक्ती एखाद्या व्यक्तीच्या आतमध्ये प्रवेश करते.
हं.
ठीक आहे. तर त्याच्यानंतर मी बोललो, "ठीक है, आज का रात देखते हैं, हम कुछ होएगा तो आप मेरे को बताओ." तर तिला व्यवस्थित झोपवलं वगैरे, उसको अभी शांत होने दो, थोडा पाणी वगैरे गंगाजल वगैरे प्यायला दिलं. थोडं थोडक्यात ती थोडी शांत झाली. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळ झाली, सगळं व्यवस्थित होतं, सगळं चांगलं होतं. मी कामाला जायला निघालो. कामाला जायला निघालो, तर फक्त पॅन्ट घातली होती.
किती वाजताची गोष्ट ही?
ही दुपारी सव्वा अकराचं अकरा सव्वा अकरा वाजले असतील दुपारच्या टायमाला, दुसऱ्या दिवशी दुपारी सव्वा अकरा वाजले असतील. तर त्याच्यानंतर परत एक आवाज आला, "बचाओ, बचाओ, खून, खून, खून." तर तिकडनं परत "दीपेश भैया वापस आ गया, वापस आ गया."
दोन आवाज आला.
हां, त्याच घरातून तिची जी जी बहीण होती ती ओरडायला लागली की "बचाओ, बचाओ, दीपेश भैया जल्दी आओ, वापस आ गया."
हां.
मी तसाच आतमध्ये गेलो परत त्यांच्या घरामध्ये आणि विचारलं, "क्या हो गया?" आणि ग्लासाचा मी जशी एंट्री केली घरामध्ये तसा ग्लासाचा पडलेला आवाज. म्हटलं परत काहीतरी म्हणते झालंय असंच, म्हणजे कालसारखंच काहीतरी झालं असेल. तर त्याच्यानंतर म्हटलं, यार परत कसं होऊ शकतं असं? म्हटलं बघूया आपण एकदा काय होतंय ते. तर तिची आई होती, तर आई नंतर अ, नव्हती, वॉशरूमला गेली होती आई. तर मी माझा आवाज ऐकला, ती बोलली, "अच्छा तुम है ना, मैं आती हूँ दो मिनट में." बोललो, "ठीक है." अब बोलो, "आप टेन्शन मत लो, मैं देखता हूँ." हे आणि ती भाऊ मानायची मला, ती जी मुलगी होती ती. तर अ, त्याच्यामध्ये ती पोरगी बोलते, "अरे नहीं दीपेश भैया, मैं ऐसे ही उसको पानी देने को गई थी." आणि मी लिटरली बघतोय तिकडे खून वगैरे म्हणजे असं रक्त वगैरे काय नाही. पण तिला त्या पाण्यामध्ये पण रक्त दिसत होतं.
कोणाला दिसत होतं हे?
त्या मुलीच्या अंगामध्ये होतं, त्या मुलीला. म्हणजे जी काल रात्री जिने जे केलं.
म्हणजे तिची बहीण त्याला तिला पाणी देत होती.
हां, तिची बारकी बहीण तिने पाणी मागितलं मोठ्या बहिणीने.
हं.
आता ती जाग बस बसलेली बेडवरती, तर ती बोलली की "मला जरा पाणी दे, तहान लागली आहे." तर जसं पाण्याचा ग्लास तिच्या हातात नेला तशी ती ओरडायला लागली की अ, खून, खून म्हणजे तशी ती मला परत आवाज दिला तिने.
म्हणजे जिच्या अंगात होतं तीच ओरडायला लागली.
हां, तीच ओरडायला लागली आणि तिने ग्लास सोडला रक्त समजून. मी बघितलं घरामध्ये तर रक्त वगैरे नाही आहे. म्हटलं हे. तर तिची आई आली बाहेर, बोलते, "क्या हुआ?" बोलतो बोलो, "देखो ऐसा-ऐसा हुआ है वापस, तो अपन एक जगह पे जाके दिखाते हैं."
ठीक आहे. तर ती काय यायला तयार नाही. तर तिच्या आईने काहीतरी धूप वगैरे केला घरामध्ये थोडं, मग परत थोडी-थोडी शांत झाली ती परत. त्याच्यानंतर दुपारच्या टायमाला अ, परत तिचं काहीतरी वेगळंच चालू झालं. रस्त्यामध्ये बसली, उंबरठ्यात बसली स्वतःच्या. ठीक आहे. ते बोलते परत आता मेरे को खून चाहिए. किसी का भी खून लाके दो, मेरे को खून पीने का है.
ती बोलायला लागली दारात बसून.
हां, ती बोलायला लागली दारात बसून तिच्या, की मेरे को खून पीने का है किसी का. बोलतो ही आता काय नवीन, आता परत हिला रक्त आणून द्यायचं, आणून दिलं तरी ती काय करणार त्याचं? आणि आपण करतो ते मग हे काहीतरी चुकीचं वाटतंय, की बोललो नाही. मग तिला नंतर बोललो आपण हिला जरा एका ठिकाणी घेऊन जाऊया, दाखवूया की काय आहे. तर नंतर कळलं आम्हाला की ह्याच्यामध्ये हां, आम्ही घेऊन गेलेलो एका दर्ग्यामध्ये घेऊन गेलेलो.
घेऊन गेले का कुठे?
तर अ, ती बोलली देख, तिची आई बोलली म्हणजे बघा तुम्ही काय होत असेल तर. बोललो ठीक आहे, आपण जाऊया एका ठिकाणी दर्ग्यामध्ये जाऊन बघूया काय आहे काय नाही. ती बोलली मग नंतर जाऊया. गेलो. त्याच्यानंतर सगळं बघितलं, सगळं केलं. त्याच्यानंतर समजलं काय आहे माहिती आहे, की गावालाच तिच्या इकडे कुठेतरी कोणीतरी काहीतरी तिच्यावर केलेलं. पण ते कशावर केलेलं? काय अंदाज?
कशावर?
कुठल्या वस्तूवरती किंवा कुठल्या ह्याच्यावरती?
मला एवढं नॉलेज नाही आहे सगळ्या गोष्टींचा.
नाही आहे.
तरी पण अ, मी बघितलं कपड्यांवर वगैरे करतात, केसांवर करतात,
अजून?
अजून रुमाल वगैरे.
ठीक आहे.
बस.
आता मला ऐकलंय, मी बघितलंय, त्यांनी सांगितलंय, तिच्या पॅडवरती केलेलं होतं ते. करणी केलेली. म्हणजे तिचा पॅडचा यूज करून तिने तिला त्रास दिलेला. ज्याने कोणी दिला असेल.
बापरे!
पण सिरियसली अंगावर अजून पण बघ असं पूर्ण हात पूर्ण हे झालंय, शहारे येतात अंगावरती.
सिरियसली?
खरंच. पण ते पॅडवरती करणी केली होती.
म्हणजे तिच्या पॅडवरती करणी केलेली. हे कोणी सांगितलं? त्यांनी सांगितलं भक्तांनी.
हां, त्यांनी स कळलं हां. त्यांनी तिकडे नंतर जाऊन चौकशी केली, गावाला पण गेलेले ती लोकं. तर चौकशी केली, की असं अशी वस्तू तिची राहिलेली. म्हणून आपल्या ज्या वस्तू असतात ना, ह्या त्या इतरत्र कुठे फेकू नका. पहिली गोष्ट. हा एक मी संदेश देईन तुम्हाला, की
बापरे! सिरियसली यार, पॅडवरती करणी केली.
कुठेही फेकू नका, की
फर्स्ट टाइम ऐकलं जिंदगीत, लाईफमध्ये फर्स्ट टाइम ऐकलं हे, की मला माहिती होतं कपड्यांवर होते, केसांवर होते, रुमाल वगैरे किंवा आपल्या गोष्टी कोणत्या गेल्या नाही पाहिजे त्याच्यावर होऊ शकते, पण पॅडवरती होते हे मी आज फर्स्ट टाइम ऐकलं.
कुठलीही गोष्ट हां. म्हणून कारण की तुम्ही तुला माहिती असेल तर अ, अजून पण जुन्या ज्या बायका आहेत ना, जरी केस जरी संध्याकाळचे विंचरले, ते असा गुंता करून ती लोकं त्याच्यावर थुंकतात आणि मग फेकून देतात. हे एक पहिल्यापासून चाललेली प्रथा आहे.
थुकून फेकतात.
हां, थुंकतात केसांवरती आणि फेकतात. म्हणजे हे गेलं वेस्ट.
कसं ते संपलं तिकडे, काही नाही होत त्याच्यावरती असं. पण तेच मी एक संदेश देतो सगळ्यांना की अशा कुठल्याही आपल्या वस्तू कुठेही टाकू नका. त्यामुळे हे बघा, जळणारे आपल्यावरती भरपूर आहेत,
खूप आहेत ते तर खूपच आहेत बाबा.
समजलं? त्यामुळे प्रत्येकाने विचार करा की आपल्या वस्तू कशा ठेवायच्या, कुठे ठेवायच्या, कुठे फेकायच्या, योग्य ठिकाणी योग्य जागेवर फेकायच्या. तर कृपया करून कुठेही अशा वस्तू फेकू नका आणि असं काय कोणाबरोबर होऊ नये मी देवाकडे प्रार्थना करतो. पण माझ्याबरोबर जे झालं ते मी बघितलं आणि ते मी आज तुम्हाला
ते समजलं का म्हणजे कोणी केलेलं ते?
समजलं. पण आता काय त्यांच्याच रिलेशनमध्ये केलेलं, आपण आता हे सांगत नाही.
अच्छा. त्यांच्या रि हां, नाही नाही तर ते नाही सांगू शकत, बरोबर.
हां,
मग त्यांच्या रिलेशनमध्ये नातेवाईकांनीच केलेलं.
नातेवाईकांनीच केलेलं, खालच्या लेवलला जाऊन केलेलं.
पण एवढं खालच्या लेव्हलला जाऊन केलं केलं.
म्हणजे ती एखादी लहान मुलगी आहे, पण तिचे पिरियड्सच्या पॅडवरती जर हे करणं सगळं योग्य कोणाला वाटत असेल तर ते मला वाटत नाही की हे बरोबर आहे.
नाही, नाही, योग्य तर अजिबात नाही आहे. आणि दुसरी गोष्ट अ, काय म्हणजे कारण काय होतं करण्याचं? काही समजलं?
कारण नाही, कारण काही असू शकतं.
त्रास द्यायचा होता फक्त.
त्रास फक्त, बस त्रास द्यायचा. एखाद्याला कसा त्रास द्यायचा, जर त्याला जवळ जाऊन आपण त्रास देत नाहीये तर लांबून काहीतरी करून त्रास द्यायचा त्याला.
हां. म्हणजे त्रास देण्यासाठी, एवढीशा पोरीला त्रास देण्यासाठी
त्रास देण्यासाठी जी तिची चुकी नसताना, वैयक्तिक कारण असेल त्यांचं काय की त्यांच्या घर फॅमिली मॅटर असेल, पण ते त्यांनी त्यामध्ये पोरीचा बळी तर गेला नाही, वाचली ती मुलगी.
नसताना. फॅमिली मॅटर वगैरे असू शकतो. बरोबर आहे. वाचली. हां, मेन पॉइंट तेच की पोरगी आता कशी आहे?
हे हां, पोरगी आहे व्यवस्थित आहे.
व्यवस्थित आहे. आता परत कधी नाही.
नाही, अजूनपर्यंत तरी तिला काय झालेलं नाही.
म्हणजे उतरवल्यानंतर काहीच नाही.
नाही, अजूनपर्यंत काय नाही. पण या गोष्टी खऱ्या आहेत. मी अनुभवलंय, मी बघितलंय, म्हणून मी आज इथे सांगतोय.
हं. नाही, नाही. खूप खूप धन्यवाद भावा तुझे. आम्हाला ॲक्चुअली मलाच काय, मला असं वाटतं इथे बघणाऱ्यांना मोस्ट ऑफ लोकांना समजलं असेल की या सगळ्या गोष्टींवरती पण ब्लॅक मॅजिक होऊ शकते.
हो, झालेली आहे,
सो सेफ राहा, नीट राहा. आणि झालेली आहे, हां, झालेली आहे.
झालेली आहे.
आज पहिल्यांदा मी पण ऐकलं, तुम्ही सुद्धा ऐकलं असेल. आणि भावा ब्लॅक मॅजिक खतरनाक असते भावा, एकदम भीतीच वाटते ते ऐकलं की भीती वाटते. मी जाता जाता एवढंच बोलेल की अ, कधीही कोणावरती Jealous ठेवू नका, कर्म चांगले ठेवा आणि बी सेफ, सेफ राहा. हा कलियुग आहे, एवढंच बोलेल. आणि अ, परत एकदा धन्यवाद. मला असं वाटतं आता आपण एंड करूया. जर तुमच्याकडे सुद्धा कोणता भयंकर अनुभव आहे, भयंकर कुठली स्टोरी आहे, तर नक्कीच माझ्या या अकाउंटला फॉलो करून मला डी एम करा. डी एममध्ये पूर्णपणे स्टोरी सांगा. अ, तुमची भयंकर स्टोरी आपण आपल्या ऑडियन्सपर्यंत पोचू. तर नेक्स्ट भयंकर स्टोरीमध्ये कदाचित तुम्ही आमच्यासोबत असू शकता. तर आपल्या या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.